हे कशाच्या वायरी बसू राहिले तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर हे टावरच्या वायरी आहेत. पाणी पण वातावरण सारखं दर दिवस तेच चालू आहे. पाणीचं वातावरण पण सारखं दर दिवसला वरसतंय. डोंगरांवर बघा ना किती ढग. हे रस्त्याला टावर. आज बरं बघू बरं, हे टावरच्या वायरींमध्ये किती वायरी असतात बरं. टावरच्या वायरी आहेत, बघू बरं किती वायरी निघतात. मला दाखवतो आता वायरी कापून, वायर कापून दाखवतो बरं किती वायर असतात त्याच्यामध्ये. एक वायरमध्ये 6 वायरी असतात बघा ना. आता या वायरींमध्ये पण वायरी असतात बरं का, तुम्हाला दाखवतो आता काढून. एक वायरमध्ये 8 वायरी, 7-8 वायरी असतात. अशा बारीक बारीक वायरी असतात. प्रत्येक वायरमध्ये 7-8 वायरी आहेत.